दादासाहेबांचं जर म्हटलं, रामदादांचं कार्य आहे, त्यांचे वडिलोपार्जितच हा सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभाग त्यांचा वडिलोपार्जितच आहे. दवा अण्णा यांच्या मोठ्या संस्था आहेत. त्यानंतर त्यांचे पिता जे आहेत, रामदादांचे पिताश्री मनोहर दादा हे सुद्धा जिल्हा परिषदमध्ये होते. त्यानंतर त्यांच्या मातोश्री ज्ञानज्योतीताई या सुद्धा पंचायत समिती सभापती होत्या. तेव्हा आणि आज आता या वर्षी जे काही निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये रामदादांना घवघवीत असं यश मिळालं, असे ज्यांचं कार्य वाखाणण्याजोगं असतं, ज्यांचं समाजाने दखल घ्यावी असं कार्य असतं, अशीच माणसं पुढे येतात, निवडून येतात. आपण आपल्या धुळ्यामध्ये सुद्धा बदल जाता झाला ते बघितलं. अनुप भैया ज्यांचं काम मोठं होतं, त्यामुळे ते धुळे शहरात विजयी झाले आणि धुळे ग्रामीणला आदरणीय दादासाहेब विजयी झाले. मी मगाशी म्हटलो की धुळे जिल्ह्याला अतिशय चांगले नेते पुढारी लाभलेले आहेत, त्यामुळे आम्हाला कधीही दृष्टी बांधवांसाठी काही कार्य करायचं असलं, ही मंडळी आम्हाला कधीच कमी पडू देत नाही, कोणा कधी दुसऱ्याकडे जाण्याची वेळ येत नाही. ही आता बघा, दिवाळीसारखा सण असताना सुद्धा ही मंडळी आपल्याला वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला आले. वास्तविक दादांना भरपूर कामं आहेत, ते आपल्यामध्ये दहा मिनिटं येणार एवढेच बोलले होते, परंतु आपल्यामध्ये वाटले नाही का?
मयूर माळी.
रोटरी क्लबचे अध्यक्ष आलेले आहेत. सगळ्यांनी समजून घ्या, ते तुम्हाला भेटवस्तू घेऊन आलेले आहेत. शांतता ठेवा. गोंधळ जास्त वाढत चाललेला आहे, तर गोंधळ कमी करा आणि आपला कार्यक्रम सुखरूप होऊ द्या. धन्यवाद.
आता मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि आपल्या अंदाजे दैवत जुई साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करून रीतसर आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं अशी मान्यवरांना विनंती.
सगळ्यांना लाभ भेटेल, शांतता ठेवा.
सर्वांना लाभ मिळणार आहे, शांत व्हा.
तुम्ही जागेवर नाही बसणार तर तेवढं डिले होणार.
साईडला थांबा ना, फोटो सेशन तर करू द्या ना यार.
ओके कोतवाल साहेब.
धन्यवाद. प्रतिमा पूजन झालेलं आहे. Thank you, धन्यवाद. यानंतर मी चालू आहे का?
दीप प्रज्वलन आपले रोटरी क्लबचे अध्यक्ष सरांनी केलेलं आहे. तसेच दाते सर, डॉक्टर श्रीकांत सर हे सुद्धा दीप प्रज्वलन करत आहेत. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाच्या पर्वावर आपण लक्ष्मी मातेला आराधना करूया. सगळ्यांना सुखी ठेवो, सगळ्यांचं आरोग्य निरोगी राहो. धन्यवाद.
दीपप्रज्वलन.